दोन चिमुरड्यांवरील अत्याचाराविरोधात बदलापूरमध्ये संतप्त प्रतिक्रिया. आंदोलक रेल्वे रुळावर उतरले, आरोपींना फाशी देण्याची केली मागणी. विविध मागण्यांसाठी वीज कर्मचारी आक्रमक. पुण्यात मंत्री चंद्रकांत पाटलांच्या घरासमोर आंदोलन. पूजा खेडकरच्या अडचणी आणखी वाढणार, दिल्ली पोलिसांचा गुन्हे अन्वेषण विभाग करणार तपास. Pune पॉर्शे अपघात प्रकरण मंगळवारी निकाल. विशाल आणि शिवानी अगरवालला जामीन मिळणार की कोठडी याकडे लक्ष. मुंबई गोवा महामार्गावरील खड्डे बुजवण्यासाठी उपोषण. व्यापाऱ्यांचा पाठिंबा. माणगाव बाजारपेठ कडकडीत बंद. मुंबईत काँग्रेसची खलबतं. खरगे, चेन्नीथला, पवार, उद्धव राहणार उपस्थित. मनसे अध्यक्ष राज विदर्भ दौऱ्यावर, स्थानिक पदाधिकाऱ्यांशी करणार चर्चा. विधानसभेसाठी मनसेची रणनीती. राज्यात मुसळधार पावसाची शक्यता, हवामान खात्याचा सतर्कतेचा इशारा. बुलढाण्यातील पिंपळगाव परिसरात जोरदार पाऊस, अनेक घरांमध्ये शिरलं पाणी, शेतीचं अतोनात नुकसान.